नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील जे लोक जिल्हा परिषद शाळेमध्ये लागलेले आहे त्यांना हा अहवाल, त्याच्यामध्ये काय काय माहिती आहे ती कशी भरायची, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तुम्हाला इथं दिसत असेल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो हजेरी अहवाल आहे तो आपल्याला अशा प्रकारे तुम्हाला दिसत आहे. तर हा कशा प्रकारे भरायचा आणि हा भरल्यानंतर तुम्हाला किती दिवसात तुमच्या बँकेत पेमेंट येईल, तर चला आपण बघूया. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जे पण जिल्हा परिषद शाळेमध्ये या योजनेअंतर्गत लागलेले आहे त्यांना हा अहवाल जमा करायचा आहे शाळेतील शिक्षकाकडे आणि शिक्षक जमा करतील केंद्र प्रमुखाकडे. तर बघा, यादीवरील क्रमांक, इथं तुम्हाला जी पण तुमची यादी लागलेली होती त्याच्यामध्ये तुम्हाला हा क्रमांक दिलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुमच्या शाळेतील शिक्षकाकडून घ्या, त्यांच्याकडे आहे तर ते तुम्हाला इथं तो क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता केंद्र, तुम्ही ज्या पण शाळेमध्ये जे केंद्र येतं तिथं या केंद्राचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुमच्या शाळेचे नाव इथं बघू शकता, तुमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि तुमच्या गावाचं नाव जे असेल ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं ऑलरेडी ही माहिती भरून येईल तुमच्या जिल्ह्यानुसार वेगवेगळी जिल्हा इथं तुम्ही दिसत असेल तुम्हाला जिल्हा इथं आहे छत्रपती संभाजीनगर, तुमची ज्या जिल्ह्यात राहतात तिथं ऑलरेडी ही माहिती भरून आलेली असेल तिकडून. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर कन्नड, म्हणजे तुमच्या जो तालुका आहे त्या तालुक्याच्या जे गट शिक्षण अधिकारी आहे त्यांच्याकडे हे अहवाल सर्व जमा करायचे आहे, त्याच्यामुळे त्यांची माहिती इथं भरून आलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता नाव आधारप्रमाणे इथं तुम्हाला तुमची माहिती टाकायची आहे, तुमचं स्वतःचं आधारवर ज्या प्रकारे नाव आहे ते नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आधार क्रमांक, तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुमचा स्वतःचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे, तो आधार क्रमांक इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जन्मतारीख, तुमची व्यवस्थितपणे इथं जन्मतारीख टाकायची, जी पण आधारवर असेल तशी तुम्हाला इथं जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर रुजू दिनांक, तुम्ही ज्या दिवशी, ही माहिती महत्त्वाची आहे, तुम्ही ज्या दिवशी रुजू झाले शाळेमध्ये तुम्हाला लेटर भेटलं त्या दिवशी तुम्हाला इथं ते दिनांक टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर बँकेमध्ये संलग्न, म्हणजे तुमचा ज्या बँकेमध्ये मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर इथं तुम्ही द्या. त्याच्यानंतर ईमेल I D, तुम्ही जी पण ईमेल I D ज्याच्यामध्ये दिलेली आहे इथं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये तर तीच ईमेल I D इथं टाकून घ्यायची. त्याच्यानंतर शिक्षण, जे पण शाळेमध्ये जुळलेले आहे त्यांच्या शिक्षणाची पात्रता टाकून घ्यायची आहे. तुमची बी एड असेल तर B Ed, D Ed, M Ed जे पण तुमचं झालेलं आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे तुमच्या पात्रतेनुसार. त्याच्यानंतर बँकेचे नाव, तुमची ज्या पण बँकेत तुम्हाला तुमचा मानधन आहे ते जर लागत असेल तुम्हाला त्या बँकेचं नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर शाखा, तुमच्या बँकेची शाखा कोणत्या गावामध्ये आहे त्या गावाचं नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर I F C code, इथं काय करायचं तुम्हाला तुमच्या बँकेचा व्यवस्थित I F C code टाकायचा आहे. हे बँकेचं नाव, शाखा, I F C code आणि इथं बघू शकता तुम्ही खाते क्रमांक, तुमचा व्यवस्थितपणे खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. हे बँकेचं नाव, शाखा क्रमांक, I F C code, खाते क्रमांक हे सर्व व्यवस्थित चेक करा, कारण याच्यात जर गडबड झाली तर तुमची पेमेंट येणार नाही, त्याच्यामुळे हे व्यवस्थित चेक करा. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता हजेरी अहवाल, हा हजेरी अहवाल तुम्हाला भरायचा आहे. इथं चार महिने दाखवलेले बघा, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि काय दिवाळीच्या वीस दिवस सुट्ट्या असतात आणि हे एकूण. तर इथं काय करायचं आहे, तुम्ही ज्या महिन्यात रुजू झालेले त्या महिन्यापासूनच तुम्हाला भरायचं आहे. जर तुम्ही सप्टेंबरमध्ये जुळू रुजू झालेले नसेल तर तुम्हाला सप्टेंबरची माहिती भरायची गरज नाही. तुम्ही ऑक्टोबरमध्ये जुडलेले असाल तर तुम्हाला ऑक्टोबरची माहिती भरायची. तुम्ही किती दिवस इथं प्रेझेंट होते ती इथं तुम्हाला तेवढे दिवस टाकून घ्यायचे, किती दिवस तुम्ही इथं हजेरी अहवाल आहे ऑक्टोबर महिन्यात. नोव्हेंबर महिन्याचा तुम्ही किती दिवस हजेरी अहवाल भरायचा आहे तुम्हाला, नोव्हेंबर महिन्यात किती दिवस तुम्ही हजर होते. त्याच्यानंतर डिसेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये आता जो महिना चालू आहे त्या महिन्यात किती दिवस तुमचे आता भरलेले आहे ते टाकून घ्यायचे. आणि इथं नंतर दिवाळीचे वीस दिवस इथं कश काही करू नका. त्याच्यानंतर एकूण दिवस, जे एकूण दिवस आहे ते एकूण दिवस किती झाले तुम्ही महिन्याचे मोजा आणि इथं लिहून टाका तुमचे किती दिवस तुम्ही हजर होते. त्याच्यानंतर ही माहिती महत्त्वाची बघा, ही माहिती तुम्हाला काय करायची बघा, तपासायची. त्यांनी दाखवलेलं आहे वरील प्रमाणे सर्व माहिती बरोबर असून माझे आधार कार्ड, आधार कार्डवरचे नाव, बँक लिंक असलेल्या मोबाईलचा क्रमांक, ईमेल I D, तसेच बँक संबंधी माहिती, बँकेचे नाव, पासबुकनुसार माझे नाव, I F C code, शाखा व खाते क्रमांक, आधार लिंक ही सर्व माहिती तपासून असून ती बरोबर आहे. तुम्हाला पडताळणी करायची बघा, ही सर्व माहिती काय आहे बरोबर आहे अशी पडताळणी करायची परत एकदा ती माहिती बरोबर आहे का, आणि इथं तुमची सही करायची तुम्हाला. इथं तुम्ही बघू शकता तुम्हाला तिथं सिग्नेचर करायची आहे. हा अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे आणि तुमच्या शाळेतील जिल्हा परिषद शिक्षक आहे त्यांच्याकडे जमा करायचा आहे. हा जमा झाल्यानंतर तुम्हाला दोन आठवड्यामध्ये तुमच्या अकाउंटला तुमचे मानधन आहे ते जमा होऊन जाणार आहे. तर ज्या पण प्रशिक्षणार्थ्यांनी हा आतापर्यंत जिल्हा परिषदमध्ये जोडलेला आहे त्यांनी हा फॉर्म भरलेला असेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून टाका. तुमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून हा फॉर्म घ्या, ते फॉर्म देतील आणि ते केंद्रप्रमुखाकडे जमा करणार आहे आणि केंद्रप्रमुख गट शिक्षण अधिकारी तालुक्याचे जे आहेत त्यांच्याकडे जमा करणार आहे. तर लवकरात लवकर हा फॉर्म ज्यांनी भरलेला नसेल भरून घ्या. तुमचं पेमेंट येत्या दोन आठवड्यामध्ये होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.